Ready, start. महोदय, आपल्या दैनिक राष्ट्रविकास दिनांक अठ्ठावीस जानेवारी एकोणवीसशे त्र्याऐंशीच्या अंकात दक्षिण महाराष्ट्रातील सहकारी चळवळ या शीर्षकाखाली बारा पानांची खास पुरवणी आपण प्रसिद्ध केली आहे. आपल्यासारख्या महाराष्ट्रातील नाणावलेल्या व देशहिताची दृष्टी समोर ठेवून चालविलेल्या दैनिकाच्या संपादकांनी सुरू केलेला हा उपक्रम सहकारी चळवळीच्या सहकारी चळवळीत काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांच्या व सेवकांच्या दृष्टीने उपयुक्त ठरणार आहे. या विषयाचा वरवर किंवा सखोल अभ्यास करणाऱ्या अभ्यासकांनाही आपली खास पुरवणी उपयुक्त व मोलाची आहे असे मला वाटते. दक्षिण महाराष्ट्रातील सहकारी चळवळीच्या संदर्भात सहकारी साखर कारखाने, साखर कारखान्यांमुळे विविध सहकारी क्षेत्रात घडून आलेला विकास व सूतगिरण्या या दोनच बाबींचा परामर्श आपल्या दिनांक अठ्ठावीस जानेवारी एकोणवीसशे त्र्याऐंशीच्या पुरवणीत दिसून येतो. मला आपल्या निदर्शनास हे आणून द्यावयाचे आहे की दक्षिण महाराष्ट्रात साखर कारखाने सुरू होण्यापूर्वीच सहकारी खरेदी विक्रीच्या क्षेत्रात मोलाचे कार्य आणि आदर्श कोल्हापूरच्या शेतकरी सहकारी संघाने निर्माण केला आहे. शेतीमालाच्या विक्रीवरच न थांबता जीवनावश्यक वस्तूंचे सर्व जिल्ह्यात आणि खास करून दुर्गम अशा खेड्यापाड्यात वितरण करण्याचे फार मोठे कार्य या संस्थेने केले आहे व करीत आहे. त्याचप्रमाणे खत उत्पादनाच्या आणि भांडी उत्पादनाच्या क्षेत्रात उतरून सभासदांची आणि सामान्य जनतेची सेवा तिने अत्यंत प्रामाणिकपणे केली आहे. औषध विक्रीच्या क्षेत्रात तर आमूलाग्र क्रांती घडवून आणण्याचे श्रेय या संस्थेला असून या क्षेत्रात संस्थेने अनेक कोटींचा व्यवहार केला आहे. खाजगी क्षेत्रात जो व्यवहार बारा टक्के मर्यादेच्या आत केला जात नाही, तोच व्यवहार आठ टक्के मर्यादेत करून संस्थेने ग्राहकांना बारा लाखांचा नफा मिळवून दिला आहे.
हे करीत असताना औषधांचा शुद्धपणा व खात्रीशीरपणा याबाबत डॉक्टर्स व ग्राहक यांच्या मनात एक विश्वासाचे चित्र निर्माण केले आहे. शेतकरी सहकारी संघाबरोबरच कोल्हापुरात जनता सहकारी भांडाराने पाश्चिमात्य पद्धतीची स्वयंसेवा भांडारे सुरू करून ती यशस्वीपणे चालविली आहेत. मुंबईच्या अपना बाजार नंतर कोल्हापूरसारख्या जिल्ह्याच्या शहरात हा उपक्रम अत्यंत उपयुक्त असे कार्य करीत आहे व थोर व्यक्तींनी या उपक्रमाची प्रत्यक्ष भेटी देऊन प्रशंसा केली आहे. मोठ्या शहरापासून दूर असलेल्या कोल्हापूर येथे सहकार क्षेत्रात झालेली ही क्रांती अभिमान वाटावा अशी आहे. आपला.